या खताचा वापर महिन्यातून एकदा जरी तुम्ही गुलाबाच्या झाडासाठी केला तर झाड अशा प्रकारे कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी दोन प्रकारच्या खतांचा वापर करणार आहोत. ती खते कोणती, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे पाहणार आहोतच. पण या दिवसामध्ये गुलाबाच्या झाडावरती कीड देखील ही लवकर लागते, तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाचे झाड हे एक हेवी फीडर प्लांट आहे, त्यामुळे त्याच्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी याला वेळोवेळी वेगवेगळी खते ही द्यावीच लागतात. पण त्याचबरोबर या झाडाला कीड लागू नये म्हणून वेळोवेळी हे कोणते एखाद्या घरगुती कीटकनाशकाचा हा फवारा करावा, कारण झाडावरती कीड लागली तर झाडाची वाढ ही होत नाही. साहजिकच झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागणार नाहीत. त्यासाठी तुम्ही आपल्या घरामध्ये जे कांद्याच्या लसणाच्या साली असतात त्याच्यापासून पाणी तयार करून त्याचा जरी स्प्रे केला तरी झाडावरती कीड ही लागत नाही. गुलाबाच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची हे आपण पुढे पाहणार आहोतच. पण सगळ्यात आधी ज्या या झाडाला कीड लागू नये म्हणून ज्या कीटकनाशकाचा आपण वापर करणार आहोत ते तयार करण्यासाठी आपण या राखेचा वापर हा करणार आहोत, कारण राख ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. राख ही कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून जसे काम करते तसेच खत म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. झाडांना फुले येण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची आवश्यकता असते ते सर्व घटक म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक या राखेमध्ये हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा खत म्हणून जरी तुम्ही गुलाबाच्या झाडाला उपयोग केला तरी झाड हे कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर आज आपण या राखेपासून जे कीटकनाशक तयार करणार आहोत त्यासाठी या ठिकाणी मी एक चमचा ही राख घेतलेली आहे. याच्यामध्ये एक ते दीड लिटर हे साधे पाणी मिक्स करून हे व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि हे जे तयार झालेले पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, कारण या तयार केलेल्या पाण्याचा आपण झाडावरती हा स्प्रे करणार आहोत. गाळून घेतल्यामुळे याच्यातील जे कण आहेत ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकत नाहीत. अशा प्रकारे हे जे तयार झालेले पाणी आहे त्याच्यामध्ये अजून तितकेच पाणी मिक्स करून आपण याचा स्प्रे हा झाडावरती करणार आहोत. हे जे तयार झालेले पाणी आहे त्याचा तुम्ही खत म्हणून देखील हा वापर करू शकता. तर अशा प्रकारे राखेपासून पाणी तयार करून गुलाबाच्या झाडावरती जर तुम्ही त्याचा स्प्रे केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ते निघून जाण्यासाठी ही खूप चांगला असा या पाण्याचा हा फायदा होतो.
झाडावरती केव्हाही आपण कीटकनाशक फवारत असतो तेव्हा ते नेहमी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळीच या पाण्याचा हा फवारा करावा. त्याचबरोबर आता पावसाळ्यामध्ये पाऊस देखील हा चालू असतो, तर पाऊस चालू असताना देखील या पाण्याचा फवारा करू नये, कारण पावसाच्या पाण्याबरोबर हे जे आपण फवारा करतो ते निघून वाहून जाण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे कीड घालवण्यासाठी तुम्ही राखेचा त्याचबरोबर बेकिंग सोड्याचा देखील हा वापर करू शकता. गुलाबाचे झाड हे एक हेवी फीडर प्लांट आहे, त्यामुळे याला चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी याला वेळोवेळी खते देणे हे आवश्यक असते. आणि त्यातच झाडाला जेव्हा कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा दर आठ ते दहा दिवसातून एकदा अदलून बदलून ही वेगवेगळी खते द्यावी, म्हणजे उमलणारी ही जी फुले आहेत ती मोठ्या आकाराची येत राहतात. झाडाला देण्यासाठी मी या ठिकाणी हे शेणखतापासून हे लिक्विड खत तयार केलेले आहे. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी या खताचा खूप चांगला असा फायदा होतो. झाडावरील फांद्या जेवढ्या मजबूत तेवढ्याच त्या फांदीवरती कळ्या फुले देखील ही जास्ती लागत राहतात. तर हे जे लिक्विड खत तयार केलेले आहे त्याचा वापर देखील हा डायरेक्ट झाडाला तसाच न करता ते पाण्यामध्ये हे डायल्यूट करून घ्यावे. म्हणजे एक मग जर हे खत असेल तर त्याच्यामध्ये दोन ते तीन मग साधे पाणी हे मिक्स करून घ्यायचे. आता हे जे खत तयार केलेले आहे त्याच्यामध्ये एक चमचा ही राख मिक्स करून हे खत तयार करून घ्यायचे. दोन लिटर हे जर लिक्विड खत तयार केलेले असेल तर त्याच्यामध्ये फक्त एक चमचा राख मिक्स करायची आहे, जास्ती करायची नाही. तर अशा प्रकारे शेणखतापासून जे लिक्विड खत तयार केलेले आहे ते आणि राख या दोन्ही वस्तूंचा वापर महिन्यातून एकदा गुलाबाच्या झाडासाठी तुम्ही खत म्हणून केलात तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.